आज इयत्ता चौथी बचं वर्गमंत्रिमंडळ निवडणूक होणार आहे, त्यासाठीची ही तयारी. या ठिकाणी हा मतदान कक्ष आहे. हे आजच्या वर्गमंत्रिमंडळासाठीचे उभे असलेले उमेदवार. या ठिकाणी आपणास विनंती करत आहे की आम्हाला मतदान करा. हे सर्व इयत्ता चौथी बच्या वर्गमंत्रिमंडळासाठी मंडळासाठी उपस्थित असलेले उमेदवार. त्यानंतर हे सर्व मतदार, इयत्ता चौथी बचे हे सर्व मतदार. त्याचप्रमाणे या ठिकाणी एन सी सी साठी असलेले विद्यार्थी पोलीस म्हणून आपले कार्यवाही करणार आहेत. त्यानंतर हा टेबल वन, या ठिकाणी हा विद्यार्थी ओळखपत्र पाहून विद्यार्थ्याची खात्री करून त्याची या ठिकाणी यादीवरती सही घेऊन पुढे जाणार आहे. प्रोसेसनुसार साईन केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या बोटाला शाई लावण्यात येईल. यानुसार विद्यार्थी मतदान मतदार तयार आहे. या ठिकाणी मतपत्रिकेचं वाटप होत आहे. विद्यार्थ्याला मतपत्रिका दिली जात आहे. त्याचं काम पाहत आहे चिरंजीव अरमान. ही अशी मतपत्रिका आहे. त्यानंतर पत मतपत्रिका मतदार राजा मतदान करत आहे. तो मतपेटीमध्ये आपलं मतदान करत आहे. या ठिकाणी मतदाराने उमेदवाराने.